महाशिवरात्रीला त्या ठिकाणी माझ्या गिरीबापून फार सुंदर चरित्र सांगितलं मायबाप, की महाशिवरात्री जर आली ना तर भगवान शंकर म्हणतात, जर 1000 अश्वमेध यज्ञ जर ते फळ तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त एकच बेल बिल्वपत्र मला अर्पण करा. किती? एक बिल्वपत्र. एक बिल्वपत्र महाशिवरात्रीला जर तुम्ही अर्पण केलं तर त्या ठिकाणी 1000 अश्वमेध यज्ञ केल्याचं ते फळ प्राप्त होतं मायबाप. एक सुंदर चरित्र गिरीबापूंचं मी ऐकलंय मायबाप, ते मी प्रगट करतोय तुमच्या समोर. महाशिवरात्रीचं व्रत तुम्हाला मी सांगतोय. येणारी महाशिवरात्र निदान त्याचं फळ तरी पुरेपूर आपल्याला मिळावं याकरता मी सांगतोय. पण येणारं जे जे महाशिवरात्र आहे ना मायबाप, व्रत करण्याच्या अगोदर त्या व्रताची माहिती जाणून घ्या, कसं करावं लागतं ते. मला सांगा, महाशिवरात्र आपण करतोय पण कोणत्या ग्रंथामध्ये असं सांगितलं चिप्स तळून खा? कोणत्या ग्रंथात सांगितलं 1 किलो साबुदाणा भिजू घाला? कोणत्या ग्रंथात सांगितलं आज महाशिवरात्र आहे, त्याचा नियम असेल की त्या ठिकाणी भगरीच्या भाकरी 3-3 खा? कोणत्या कोणत्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे मला सांगा ना तुम्ही. साबुदाणा हे नाव कोणत्या ग्रंथात आहे? हा, भगरीच्या भाकरी हे नाव कोणत्या ग्रंथात आहे? उपवास करण्यापूर्वी त्याची पुरेपूर माहिती अगोदर घेतली पाहिजे. आपल्याला फळ का प्राप्त होत नाही? एवढं करून हे शास्त्र सांगते, शिवमहापुराण सांगताय. अरे ज्यानं महाशिवरात्र केली त्याला सहजही केली. सहज मी चरित्र सांगेल, जे दृश्य आज आपल्याला पाहायचंय ना, मी सांगेल की सहज केलेलं व्रत आहे, सहज, की ज्याला माहिती नाही महाशिवरात्र आहे, पण त्या महाशिवरात्री सहज जर घडली तरी माझ्या भगवान शंकराची प्राप्ती आहे मायबाप. एवढी महाशिवरात्र अलौकिक सांगितली, पवित्र सांगितली. काय सांगितलं महात्मे की 12 महिन्याचे जेवढे उपवास करतोय, हा ते 12 महिने जर फळ आपल्याला प्राप्त व्हायचं असेल तर एकच उपवास करा. कोणता? महाशिवरात्र. 12 महिन्याचं फळ मिळून देणारी ही महाशिवरात्र आहे. एकदाच करा सांगितलंय. आपण किती 65 वर्षापासून करतोय, कोणी 80 वर्षापासून करतोय, कोणी कोणी 90 वर्षापासून करतोय. मला सांगा, प्रत्यक्ष जो माझा भगवान शंकर आहे, ज्याची जटा आहे, हा ज्याच्या जटेवर त्या ठिकाणी गंगा आहे, ज्याच्या कपाळाला त्रिपुंड ओढलेला आहे, ज्याचा त्रिनेत्र आहे, कानामध्ये साप आहे, ज्याच्या हातामध्ये त्रिशूळ आहे, ज्याच्या त्या ठिकाणी डमरूळ आहे, एका हातामध्ये शिंग आहे, हा गजचर्म गुंडाळलेला आहे, असा अलौकिक असताना माझा देवाधिदेव महादेव, ज्याचा कंठ निळा आहे मायबाप, तो माझा भगवान शंकर कधी या प्रत्यक्ष रूपानं कोणाच्या स्वप्नात आला?
आला का रे? नाही ना. बरं, का नाही आला? कारण जे व्रत आपण करतोय ना, त्या व्रतात फार मोठी चूक करतो मायबाप. आणि चुकीमुळे लोक करतात सगळं, पण सगळं चुकी करतात. त्या व्रताची माहिती, त्याची परंपरा, त्याचे नियम आम्ही कधीच जाणून घेत नाही मायबाप, कधीच जाणून घेत नाही. म्हणून एक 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 ऐका, कोणतंही व्रत करण्यापूर्वी त्याची परंपरा, त्याची विधी जाणून घ्या. ऐका, काय सांगितले महाशिवरात्रीला किती बिल्व अर्पण करायला सांगितलंय? ऐका आता, किती? एक. लिंग अष्टक सुद्धा सांगते की एक बिल्व शिवार्पणा. एक सुंदर चरित्र मायबाप की महाशिवरात्रीला एक बिल्व तुम्ही भगवान शंकराला अर्पण केलं ना मायबाप, की 1000 अश्वमेध केल्या, यज्ञ केल्याचं फळ तुम्हाला प्राप्त होतं. ऐका, चरित्र फार गोड आहे, फार गोड आहे. एकदा म्हणा ना जोरात, हर हर महाशिवरात्र आहे. एक वृद्ध माता होती मायबाप, अत्यंत गरीब परिस्थिती आहे. ऐका, गोड चरित्र आहे. गरीब स्त्री आहे, म्हातारी आहे मायबाप. आणि त्यानंतर जंगलामध्ये लाकड तोडून आणावी आणि आपला उदरनिर्वाह तिनं भागत राहावा. अंगावर वस्त्र नाहीये, वस्त्र नाहीये मायबाप. आणि फिरत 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 एका शिवालयामधून जात असताना तिच्या कानावर दिव्य त्या साधूचे शब्द त्या ठिकाणी पडले गेले की जीवनात येऊन कधीतरी माणसाने यज्ञ याग करावे, अन्नदान करावं, सत्कर्म करावे. जो माणसाकडून जर हे होत नसेल, कधीतरी भगवान शिवाचं हे हे जे जे कार्य आहे मायबाप, हा प्रसाद आहे, तो वाटण्याचा आपल्या हाती त्या ठिकाणी हा योग आला पाहिजे, जेणेकरून या यजमानाला तो प्राप्त झाला मायबाप. जीवनातून एकदा तरी मरत्या वेळेस हे कार्य झालंच पाहिजे मायबाप. जर होत नसेल तर तुम्ही आलात पण पशु प्राण्यासारखं जगलात रे आणि निघून गेलात. जन्म मिळाला, देह दिलाय भगवंतानं मानवाचा, पण माणसं असून सुद्धा पशु प्राण्यासारखं जगलात तुम्ही. देह माणसाचा आहे पण विचार पशु प्राण्याचे आहेत. हे अपमानास्पद गोष्ट आहे मायबाप. आज तिनं मनाला एवढं खाल्लं, साधूचे शब्द एवढे जीवाला लागले ना तिच्या, काय करू, आज माझी परिस्थिती गरिबीची आहे. कधी भगवान शंकराला मी अभिषेक करण्याला माझ्याकडे पैसे नाही आहेत, अन्नदान करायला माझ्याकडे धन नाही आहे, काय करू मी? आज माझी परिस्थिती अशी की माझ्या अंगावर वस्त्र सुद्धा नीट नाहीये, काय करू मी, काय करू? रडू लागली, आक्रोश करू लागली, स्वतःला त्या ठिकाणी दोष देऊ लागली. हे भगवंत, हे महादेवा, अरे कसल्या परिस्थितीमध्ये तू आणून टाकलंस रे मला.
माझ्याकडून यज्ञ, अन्नदान, हे सत्संग नाही होणार आहे. काय करू मी, काय करू मी? हा पश्चाताप करत असताना तितक्यात त्या शिवालयामध्ये साधूंचे परत उद्गार निर्माण झाले की ज्याच्याकडून जर हे सगळं परिस्थितीनुसार होत नसेल ना मायबाप, तर त्यांना एकच करावं, जो भगवान शंकराचा भक्त आहे, जो शिवालयामध्ये सेवा करतो, जो देवाचा भक्त आहे, माझ्या महादेवाचा भक्त आहे, तर त्याचीही सेवा केली तरी माझ्या भगवान शंकराची महापूजा आहे. काय, जो भगवान शिवालयामध्ये सेवा करतो मायबाप, जो झाडून घेतोय, जो शिवालय स्वच्छ करतो, दररोज अभिषेक करतोय, अरे त्याचंही दर्शन घेतलं, त्याचीही सेवा केली तरी भगवान शंकराची महापूजा आहे. तिच्या तेवढं लक्षात बसले की नाही, हे मी करू शकते, याला पैसा लागणार नाही. मग आता कोण आहे भगवान शंकराचा भक्त, कोण हे पवित्र अंतःकरणाचे साधू? त्यांच्या शोधामध्ये ते म्हातारी फिरू लागले मायबाप. जंगलामध्ये जात असताना कुठेतरी साधूची कुटी दिसली, एक आश्रम दिसला आणि त्या आश्रम पाहून ती म्हातारी त्या ठिकाणी आश्रमात गेली आणि साधू नसताना त्या आश्रमाची सेवा करत होती, झाड लोट करत होती, पाणी भरत होती आणि साधू आले की म्हातारी निघून जावं. असे अनेक दिवस लोटले आणि सांगितलं, साधू विचार करू लागले, कोण असेल, कोण सेवा करतय, हा कोण असेल, कोण सेवा करून जात आहे, कधी आपल्या सेवा करत असताना दिसलं नाहीये, कोण असेल हा पवित्र आत्मा, बघू आपण कोण सेवा करतोय म्हणून. आणि एक दिवस साधू दडून बसले कुटीच्या आत आणि तितक्यात नित्य नियमानं म्हातारी आली मायबाप आणि सेवा करायला लागली की साधू तिथे प्रगट झाले. म्हातारी घाबरली, कोण आहात? म्हातारी, आई आम्ही साधू आहोत, आम्ही तपस्वी आहोत आणि या कुटीची सेवा कधीपासून करतेस तू, का करते, कोणी सांगितलं करायचे? हे साधू महाराज, साधू महाराज घाबरली होती मायबाप, मला कोणी सांगितलं नाही, मला कोणी सांगितलं नाही, पण शास्त्र हे पुराण मी ऐकल्यापासून मला भगवान शंकराची ही फळाची प्राप्ती व्हायला पाहिजे होती. मला अन्नदान, हे ज्ञानदान, हे सत्कर्म हे माझ्याकडून होणार नाहीये, माझ्या भगवान शंकराचा अभिषेक माझ्याकडून होणार नाहीये, कारण माझी परिस्थिती एवढी हालाकीची आहे की माझ्या अंगावर वस्त्र सुद्धा नाहीये. त्यावेळेस साधू म्हणले की एखाद्या तुम्ही भगवान शिवांच्या जो शिवालयामध्ये सेवा करू, भगवान शंकराचा जो भक्त आहे त्याचीही सेवा केली तरी भगवान शंकराची महापूजा आहे. हे मी ऐकलंय म्हणून मी आज तुमची पूजा करते आहे. पण साधूंना म्हातारीकडे पाहिलं, सांगितलं, हे माते, हे बघ, आम्ही संन्याशी आहोत, आम्ही ब्रह्मचारी आहोत आणि तू जर आमची पूजा करत असताना, एक स्त्री इथं सेवा करत असताना जर समाजानं पाहिलं ना तर लोक आम्हाला नावं ठेवतील. आम्ही संन्याशी आहोत, आम्ही ब्रह्मचारी आहोत, आम्ही योगी आहोत, आम्ही तपस्वी आहोत. आणि एका ब्रह्मचार्याच्या एक ब्रह्मचार्य साधूची सेवा एका स्त्रीनं करू नये. जो ब्रह्मचारी आहे, जो संन्याशी आहे, त्यांना स्त्रीचं मुख सुद्धा पाहू नये असं सांगितलंय. अरे जो ब्रह्मचारी आहे तरी दुकानातली बाहुली सुद्धा पाहू नये असं शास्त्र आहे. त्याला ब्रह्मचारी म्हणावं. हे माते, तुला इथं सेवा करता येणार नाही, क्षमा असावी. त्या म्हातारीला दुःख झालं माईबाप. सांगितलं असं नका करू, हे बघ असं नाहीये, पण तुला आम्ही आशीर्वाद देतो बघ, काय ही सेवा सफल होईल, तुला आशीर्वाद असा देतोय. हे माते ऐक, येणारी जी महाशिवरात्र आहे ना, त्या महाशिवरात्रीला जर ऐक माझे माते, येणारी महाशिवरात्र, त्या महाशिवरात्रीला जर तू फक्त शुद्ध अंतःकरणानं एक बिल्व पत्र जर तू अर्पण करशील तर हे माते, हे माते, की तुला 1000 अश्वमेध यज्ञाचं फल तुला प्राप्त होईल. 1000 अश्वमेध यज्ञ. म्हातारीला अतिशय आनंद झाला, दर्शन घेतलं, म्हातारी निघून गेली. पण आता म्हातारी वाट पाहते कोणत्या तिथीची, कोणत्या महाशिवरात्र. कधी महाशिवरात्र येईल, कधी येईल, कधी येईल, मी कधी शिवालयामध्ये जाईल, कधी भगवान शंकराला एक बिल्वपत्र अर्पण करेल. मायबाप म्हातारी वाट पाहत होती महाशिवरात्र. एक एक दिवस, एक एक दिवस चालत निघून जात आला. कोणाला विचार महाशिवरात्र कधी आहे, महाशिवरात्र कधी आहे, लोकांना सांगू 2 दिवस राहिली, 4 दिवस राहिली, 5 दिवस राहिली. ज्यावेळेस असं करता करता म्हातारीची जी प्रतीक्षा ती जवळ जवळ आली मायबाप. आणि एकाला विचारलं महाशिवरात्र सांगा ना कधी आहे, त्यांना सांगितलं महाशिवरात्र उद्या आहे. एक दिवसावर आल्यानंतर म्हातारीला अतिशय आनंद झाला मायबाप. रात्रभर म्हातारी झोपली नाहीये. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, महादेव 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 महादेव. महाशिवरात्रीची प्रतीक्षा करत असताना ते रात्रभर तिची साधना होती. आणि उद्याची सकाळ हा सूर्योदय, शिवरात्रीची तिथी उजाडली मायबाप. म्हातारीला अतिशय आनंद झाला. धावत पळत बिल्ववृक्षाकडे गेली, बिल्ववृक्षाला जल अर्पण केलं, सेवा केली, दर्शन घेतले, प्रदक्षिणा घातल्या. आणि म्हातारीनं बिल्ववृक्षाचं फक्त एकच बिल्वपत्र तोडलं मायबाप. किती तोडलं? एकच तोडलं. आणि तोडल्यानंतर मायबाप म्हातारी ते बिल्वपत्र श्रद्धेनं घेऊन शिवालयाकडे धावत निघाली, धावत निघाली. जसं जसं भगवान शंकराचं शिवालय जवळ येईल ना, तशी धडधड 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 त्या म्हातारीच्या शरीरामध्ये, हृदयामध्ये होत होती मायबाप. ज्यावेळेस शिवालय जवळ आले, पहिली पायरी माझ्या भगवान शंकराच्या शिवालयाची, माझ्या महादेवाच्या, शिवालयाची चढल्यानंतर म्हातारीचे डोळ्याचे अश्रू मात्र थांबत नव्हते की मला माझ्या भगवान शंकर आज महाशिवरात्र आहे, महाशिवरात्र आहे, एक बिल्वपत्र मला माझ्या महादेवाला अर्पण करायचं आहे. आणि म्हातारीचा पाय उचलत नव्हता, माझा महादेव तिची वाट पाहत होता. ज्यावेळेस ही म्हातारी अंगावर नीट कपडे नाहीत, वस्त्र फाटलेले आहेत आणि हातामध्ये एक बिल्वपत्र आहे. म्हातारी जवळ जवळ गेली आणि एका शिवा भगवान शंकराच्या जवळ बसली, हा ज्योतिर्लिंगाच्या जवळ बसली, लिंगाच्या जवळ बसली आणि म्हातारीनं देवाकडे पाहिलं, अश्रू त्या ठिकाणी घळघळ त्या टपकत होते म्हातारीचे. हे महादेवा, हे भोलानाथ, मी भोळी येत रे, मला तुझी काय सेवा करावी मला कळत नाहीये ना, माझ्याकडे काय काय धन द्रव्य काहीच नाही रे, पण हे भगवान, हे भोलेनाथ, त्या साधूच्या सांगण्यावरून त्या भावनेने, त्या पवित्र अंतःकरणाने आज महाशिवरात्रीला मात्र एक बिल्व पत्र तुला अर्पण करते. आणि त्या म्हातारीनं मायबाप एक बिल्वपत्र घेतलं आणि अगदी फार मोठ्या पवित्र अंतःकरणारे महाशिवरात्रीला ते बिल्वपत्र अर्पण केलं. आनंद झाला मायबाप. बाहेर आली म्हातारी, कित्येक दिवस लोटले, पण म्हातारी विचार करत होती की साधून सांगितलं की एक बिल्वपत्र अर्पण केल्यानंतर किती अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ प्राप्त होईल. आ वाह, क्या बात है. किती हजार? 1000 अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ प्राप्त होईल. किती बेल वाहिल्यानंतर? एक कधी? महाशिवरात्रीला. आता प्रश्नचिन्ह मनात उत्पन्न झाला की साधून सांगितलंय मी बेल अर्पण केलंय, पण मला 1000 अश्वमेध यज्ञाचं फल प्राप्त झालं असेल का? आता हे कसं सिद्ध करायचंय? हे कसं सिद्ध करायचंय? साधून सांगितलं मी बेलपत्र अर्पण केलंय, पण 1000 अश्वमेध यज्ञाचं फल, ते पुण्य मला प्राप्त झालं असेल का? हे कसं सिद्ध करू? तितक्यात एक दौंडीवाला आला. ऐका हो ऐका, आपल्या महाराजांचे जे सुपुत्र आहेत, राजपुत्र आहेत, आज रोगानं ते ग्रस्त झाली आहेत. पण काही काही साधू ऋषीनं असं सांगितलंय की या राजपुत्राला जो कोणी 5 अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्यदान करेल तर हा राजपुत्र दुरुस्ती होईल, तंदुरुस्त होईल, याचा रोग नाहीसा होईल. किती अश्वमेध यज्ञ? किती? लक्षात ठेवा, चरित्र लक्षात ठेवा मायबाप. येणारी महाशिवरात्र जाता कामा नये. जे म्हातारीला फळ प्राप्त झालं तेच फळ आपल्याला प्राप्त व्हावं. किती किती अश्वमेध? 5. ज्यावेळेस म्हातारी त्या दौंडीवाल्याकडे पळाली, ए दादा, ए दादा सांगणार आहे. त्यानं सांगितलं, हे म्हातारे तुला सांगून काय फायदा आहे?
अरे अनेक देशामध्ये आम्ही दौंडी पिटवली, पण कोणी सुद्धा हे 5 अश्वमेध यज्ञ केले नाहीत. आणि तुझ्या अंगावर नीट नीट वस्त्र नाही, तू कधी काय केलंय? माणसं वस्त्राला पाहूनच किंमत करतात, लक्षात ठेवा. हा, कपड्यालाच पाहतात माणसं. म्हातारे सांगितलं, सांगणार आहे काय? काय सांग, तुला सांगून फायदा नाही, चालते हो, सांगणार आहे, तुझ्या पाया पडते मी. त्यावेळी त्या दौंडीवाल्याने सांगितलं की हे माते, की राजाचा पुत्र हा बेशुद्ध आहे, रोगाने ग्रस्त आहे आणि त्याला दुरुस्ती होण्याकरता किती अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ पाहिजे, पुण्य पाहिजे? 5. पण अजून आतापर्यंत हे 5 अश्वमेध यज्ञ केल्याचा माणूस आतापर्यंत सापडला नाही. म्हातारीनं तेवढं ऐकलं माय बाप आणि आता धाव घेतली कुठे? कुठे? राजाकडे. अरे द्वारावर गेल्यानंतर कित्येक जणांनी म्हातारीला हकलून दिलं रे. हा, पण एक सात्विक माणूस होता, त्यानं म्हातारीकडे पाहिलं, माते काय पाहिजे, काय अपेक्षा आहे? काहीला वाटत होतं की म्हातारीकडे काय असणार आहे, कारण जगाची रीतच अशी आहे. एखाद्या गरिबानं खरं सोनं घातलं का लोक म्हणतात नाही नाही ते खोटं आहे, आणि एखाद्या श्रीमंताने खोटंही घातलं का लोक म्हणतात नाही नाही ते खरं आहे. बरोबर आहे ना? गरिबानं कितीही चांगले कपडे घातले ना मागायचे, नाही नाही कपडा साधा आहे, सोनं खोटं आहे, आणि श्रीमंतानं खोटंही घातलं तरी ते खरं आहे. अरे आज म्हातारीचे विचार, ती तळमळ सत्य होती रे. पण आज म्हातारी कोणाचा विश्वास नव्हता की हे 5 अश्वमेध यज्ञ म्हणजे करोडो रुपये खर्च येतोय आणि ह्या म्हातारीच्या अंगावर वस्त्र नाही, हिनं कधी केले असेल? पण एक सात्विक माणूस आढळला, त्यानं सांगितलं नाही नाही नाही, थांबा थांबा. प्रत्येकाला वाटत होतं ही म्हातारी काहीतरी राजाला भीक मागण्याकरता आली, आणि म्हातारी अपेक्षानंच आली होती की मी जर हे 5 अश्वमेध यज्ञ फळ दिलं, दान केलं ना पुण्य, मला राजा काहीतरी धन दौलत देईल, काहीतरी द्रव्य देईल, सोनं देईल, अलंकार देईल. त्या आशानं ही म्हातारी आली होती मायबाप. त्यावेळी एका सात्विक माणसाने सांगितलं नाही नाही, थांबा थांबा, हिला मधी सोडा. म्हातारीला मधी सोडण्यात आलं. राजानं पाहिलं, काय नाही महाराज, मी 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 5 अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ पुण्य दान करायला आले. राजा हसू लागला, सगळे शिष्यगण हसू लागले म्हातारीला, सगळे अपमान करू लागले. ही म्हातारी कुठंतरी खाण्याच्या आशानं, काहीतरी मागण्याच्या आशानं आली म्हातारी, आणि असे कित्येक येतात. पण तरी तो सात्विक माणूस एक होता, चांगला होता विचाराचा. अरे जाऊ द्या ना, ती आली ना काही ते, पण काहीतरी चांगले विचार आहे ना तिच्या मनामध्ये. आपला पुत्र सुपुत्र राजपुत्र दुरुस्ती बाबा ही तर भावना त्याच्या मनात आहे ना. अरे असो काही खोटं, पण जाऊ द्या, त्याला काय करायचं ते करू द्या. हे माते, हे म्हातारे, काय पाहिजे तुला? मला थोडं पाणी मिळेल का?
आणा रे पाणी. पाणी त्या म्हातारीला आणण्यात आणलं. म्हातारीनं हातात पाणी घेतलं. वय झालं होतं, हात थरथर थरथर कापत होता, वस्त्र मळालेले होते रे, हा चेहऱ्यावर घाम आलेला होता. हा कशाचं मेकअप त्या जंगलामध्ये, काय सगळीकडे जागोजागी ते वस्त्र फाटलेले, फार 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 बिकट परिस्थिती त्या म्हातारीची की त्या म्हातारीला कोणी जवळ सुद्धा बोलू देणार नाही. म्हातारीनं हातामध्ये पाणी घेतलं. जिथे तो मुलगा पडलेला होता ना राजपुत्र, तेथे म्हातारी जवळ गेली, हातामध्ये पाणी घेतलं, वरती पाहिलं, भगवान शंकराची प्रार्थना करत होते, हे साम सदाशिव, हे कर्पूर गौरव, तुला उठवलं ना, ज्या मातेनं जीवदान दिलं, जा पहिलं त्या मातेकडे. आणि तो राजपुत्र त्या मातेकडे गेला, लोटांगण घातलं. ज्यावेळी तिचे डोळे उघडला गेले ना, हा त्यावेळेस मात्र मोठ्यानं टाहो फोडला, हे माझ्या भोलेनाथ, हे साम सदाशिवा, माझी लाज राखलीस रे, माझी लाज राखलीस. अरे जी म्हातारी काही द्रव्याच्या आशानं आली होती रे, जी म्हातारी संपत्तीच्या आशानं आली होती मायबाप, आणि त्याच म्हातारीला त्या ठिकाणी माझ्या सांब सदाशिवानं हा चमत्कार तिच्या जीवनात घडला. राजानं विचारलं, हे आजी सांग तुला काय पाहिजे? त्यावेळेस ती म्हणले, आता मला काही नको आहे, बास सगळं मला मिळालंय, आता मला काही नको आहे, पण हे राजेसाहेब एक मी प्रार्थना करते, माझं ऐका, मला काही नको आहे, पण एक माझ्यासाठी कराल काय? येणारे जी महाशिवरात्र आहे ना, त्या महाशिवरात्रीला फक्त माझ्याकरता एक बिल्व पत्र महाशिवरात्रीला अर्पण करा, बास एवढंच माझ्याकरता आहे. एक बिल्वपत्र तुम्ही अर्पण करा, खूप झालं, खूप झालं, खूप झालं मायबाप. ही महाशिवरात्र लक्षात ठेवा. म्हणून जो कोणी महाशिवरात्रीला एकच बेल अर्पण करेल त्याला किती अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ प्राप्त होतं? 1000, 1000. एवढी अलौकिक ही महाशिवरात्र आहे. हर हर.